कल्याणमध्ये अ, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना धरपकड सुरू होते, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, याच्याबद्दल असं सांगेल की काल अ, राहुल गांधी मध्य प्रदेशमध्ये जे शेतकऱ्या पाच शेतकऱ्यांना गोळ्या घालून ठार मारण्यात आलं, त्यांच्या कुटुंबियांना भेटायला जात असताना मध्य प्रदेश पोलिसांनी त्यांना स्थानबद्ध केलं होतं, अटक केली होती. त्या संदर्भात निषेधार्थ निषेध म्हणून काँग्रेस का पक्षातर्फे एक अ, आंदोलन किंवा मोर्चा काढण्याचा प्रयत्न सुरू होता. पण त्या अगोदरच पोलिसांनी काँग्रेसचे कार्यकर्ते किंवा काँग्रेसचे पदाधिकारी यांना पोलीस स्टेशनमध्ये सकाळपासून बसून ते आंदोलन किंवा तो मोर्चा रोखण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. खऱ्या अर्थाने ही लोकशाहीची हत्या आहे. या देशामध्ये हिटलरशाहीच्या माध्यमातून ठोकशाही चालू आहे. लोकशाही आता या देशामध्ये कुठेही दिसत नाही. शेतकरी मरतोय, कामगार देशोधडीला लागलाय, तरुण बेरोजगार होतात. अशा परिस्थितीत विरोधातल्या पक्षांनी आंदोलन देखील करायचं नाही, मोर्चा देखील काढायचे नाही, अशा पद्धतीचं राजकारण भाजप सरकार या देशामध्ये, पूर्ण भारतामध्ये करत आहे आणि हे चुकीचा मेसेज पूर्ण लोकांमध्ये जात आहे. लोकांच्या मागण्यांसाठी जर एखादा विरोधातला पक्ष आंदोलन करत असेल, लोकशाही पद्धतीने करत असेल, तर त्याला करून दिलं पाहिजे. पण आज मोर्चा किंवा आंदोलन होण्या अगोदरच तो चिरडण्याचा प्रयत्न पोलिसांच्या माध्यमातून भाजप सरकारने केला, याचा निषेध आम्ही काँग्रेस पक्षातर्फे करतो.